चिपळूणला आपल्याला जे मताधिक्य मिळालं ते आपली आज ही खंत कायम आहे, पण आपण शोध घेतला की आपण कुठे कमी पडलो?
मी राजकारणात खंत वगैरे बाळगणाऱ्यापैकी नाहीये, पण वास्तव आहे ते मला माहिती आहे. तरी मी आज बोललो ना, नाही मतं दिली त्यांना पण धन्यवाद, आभारी आहे. आम्ही काय असं काय सुडाची भावना नाही आमची.
पण जे आपण आता एक आवाहन केलं ते सगळ्यांना आपण बरोबर घेऊन पुढे काम करायचं विधानसभेसाठी, ते आपण कुठल्या पद्धतीने सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहात?
कुठल्या पद्धतीने? वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून. भारतीय जनता पक्षाचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, एवढ्या विविध प्रकारच्या योजना दिल्या आहेत की लोकांमध्ये जागृती आहे, हे आम्ही दिलंय. लाभार्थी जे आहेत त्या लाभार्थींना आम्ही सांगू, हा गॅस तुमच्या घरात आहे, हा गॅस बाबा आमच्या सरकारने दिला आहे, अन्न धान्य जातं ते आमच्यामुळे आहे, शेतकऱ्यांना वेगळ्या सबसिडी आहेत. तसे ह्या सगळ्या गोष्टी लोकांमध्ये सांगू की आमच्या पक्षाने 10 वर्षात पासून हे देते आमचं सरकार केंद्र.
फरक सिंधुदुर्गात जाणवला, रत्नागिरी जिल्ह्यात का जाणवला नाही या योजनांचा?
आता भविष्यात जाणवेल ना, तिकडे पाऊस सुरू होतो आणि नंतर इथे येतो, आता तिकडे इकडे येईल विधानसभेला.
दादा, लोकसभेमध्ये मुस्लिम समाज तुमच्याबरोबर नव्हता असं आपल्याला माहिती आहे. आपण आता आवाहन केलं भाषणामध्ये की विधानसभामध्ये आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचं, विशेषतः मुस्लिम आणि इतर.
मी मुस्लिम मोहल्ल्यामध्ये माझे एक मित्र आहे पत्रकार, त्यांना घेऊन जायचं ठरवलंय. त्यांना घेऊन सलोखा निर्माण करायचं मी काम करणार.
महायुतीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाच जागांबद्दल दावे केले जात आहेत. आम्हाला दोन हवे आहेत ते म्हणतात.
एक सांगू, याच्याबद्दल नो कॉमेंट साहेब, माझं पहिलंही आहे, अजून निर्णय झाला नाही. दावे कोणी करतं रे, पण शेवटी जर निर्णय होईल तर तुम्हाला आम्ही सांगू ना. आम्हाला शेवटी आमच्या याची आघाडीची आम्हाला सत्ता आणायची आहे. त्यामुळे हे दावे आमच्यात चालणार नाही. आम्ही ऍडजस्टमेंट करू आणि तुम्हाला रिझल्ट सांगू. जे आमचे उमेदवार असतील त्या तुम्ही पाठिंबा द्या.
तर दादा, तुम्हाला असं वाटतं काय की रत्नागिरी जिल्हा आपल्याला दोन भाजपला प्युअर कमळावर मतदार उमेदवार मिळेल?
मला वाटतं दोन का तिन्ही मिळावे ते पण वाटतं.
आता कुठले आपण निवड अंदाज आपला टेंटेटिव्ह काय हवामानाचा अंदाज?
नाही, आज सांगणार नाही. लगेच बातमी द्याल, आमच्याकडे उमेदवार आहेत ते आणि त्यांच्यात नाराजी येईल.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी योजना म्हणजे गाजर असं विरोधक तुमच्यावर आरोप करतायत, महायुतीवर, तुमच्यावर.
काय काय?
मुख्यमंत्री लाडकी माझी योजना आहे, खरं विधानसभेसाठी गाजर दाखवलेलं आहे, म्हणजे चुकीचं आहे सगळं, काही मिळणार नाही असं विरोधक म्हणतायत.
आता पण ऐकून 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 घे, तू त्यांची वाक्य आम्हाला सांगू नको. आतापर्यंत जेवढ्या योजना दिल्या आणि अंमलबजावणी आहे, हे गाजर आहे? सांग, केवढ्या हजारो संख्येने योजना आहेत आणि आज सुरू आहेत. उद्धवने काय दिलं सांग ना. उद्धव सरकार 2.5 वर्ष होतं, काय दिलं सांगावं बरं. त्याचे मी परवा प्रेसला पर कॅपिटा इन्कम, जीडीपी सगळं दाखवलं. 2 वर्षात काय वाढलं, काय नाही. त्याला काय कळत नाही जीडीपी म्हणजे, पर कॅपिटा इन्कम म्हणजे.
महाराष्ट्रामध्ये.